नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता रेनी सीझन आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये खूप सुंदर असं जॉर्जेट साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे, शिफॉनचं आलेलं आहे, प्रिंटेड साडी कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी खूप सुंदर अशी बांधणीची साडी वेअर केली आहे. खूप सुंदर असा येलो कलर आहे, बांधणी प्रिंट आहे पूर्ण साडीवरती, अतिशय लाईटवेट आहे. आणि या साडीची किंमत जरी 850 असली तरी आता ऑफरमध्ये ही साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 800ला मिळणार आहे. तुम्ही याचा पदरही पाहू शकताय, पदरापर्यंत छान असं डिझाईन आहे, झिरो डायमंडचं वर्क दिलेलं आहे आणि सुंदर असे टॅसल्स देखील आहेत. यात अजूनही खूप सुंदर असे कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा रेड कलर आहे. तुम्ही पाहू शकताय किती सुंदर अशी रेड कलरची साडी आहे, खूप सुंदर वर्क आहे, झिरो डायमंडचं वर्क आहे आणि हा सुंदर असा पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मोरपिसी कलर. तुम्ही पाहू शकताय साडी खूप छान असा मोरपिसी कलर आहे, सुंदर असा लुक आहे साडीचा. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पर्पल कलर. अगेन खूप सुंदर असा पर्पल कलरवरती छान असं बांधणीचं प्रिंट दिलेलं आहे, झिरो डायमंडचं वर्क आहे, सुंदर असा पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा ग्रीन कलर आणि याच्यावरती देखील आपण पाहू शकतो की सुंदर असं बांधणी वर्क आहे, सिक्वेन्स काइंड ऑफ वर्क दिसतंय, झिरो डायमंडचं छान असं आपल्याला वर्क दिलेलं आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मरून कलर आणि त्याच्यावरती आपण पाहू शकतो की सुंदर असं बांधणीचं वर्क दिलेलं आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा मेहंदी कलर आणि त्याच्यावरती सुंदर असं बांधणीचं वर्क दिलेलं आहे. यातला शेवटचा आणि खूप सुंदर एक कलर आहे, ब्ल्यू कलर आहे. छान अशी ब्ल्यू शेड आहे आणि त्याच्यावरती बांधणीचं छान असं वर्क दिलेलं आहे, झिरो डायमंडचं वर्क आहे. तुम्ही पाहू शकताय पदरापर्यंत वर्क आहे, सुंदर असे टॅसल्स दिलेले आहेत. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या जॉर्जेट साड्यांचं कलेक्शन आलेलं आहे, प्रिंटेड साडीचं कलेक्शन आहे. आणि नारी साडीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. खूप सारा काय म्हणू साड्यांवरती ऑफर चालू आहे, तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा, अशा सुंदर साड्यांची शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.